पाहू शकतात, काही कारणास्तव फायनल उद्या भरवण्यात येणार आहे. त्यामुळे बकासूर पुन्हा आपल्या जागेवर आला आणि उद्या मस्तपैकी एक आराम करून उद्यासाठी मैदान गाजवण्यासाठी चाललं आहे पुन्हा. वैभवदादा देखील आहेत, थोडीशी आपण माहिती घेऊ त्यांच्याकडे जाऊनच. आणि बघा कशा प्रकारे बकासूरला पूर्ण व्यवस्थितरित्या न्यायला लावलेलं आहे. बघा मित्रांनो, नीट व्यवस्थितरित्या रस्ता दाखवून त्याला न्यायला.
तुम्ही कुठे आहात?
असं जाऊन देता पडल बिडल मी दगडी बिगडी. सगळे नाराज होऊन झालेले आहेत, कारण का आज बघा त्याच्यामध्ये होता. बकासूर बघा चाहता वर्ग. इकडं बराच लांब आहे का टेम्पो आणला इकडे, टेम्पो इकडे.